आपण जात आहोत लोहगडाकडे. या ठिकाणी लोहगड आहे इकडे एरियात. मित्रांनो, लोहगड आज बघणार आहोत आपण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अतिशय महत्त्वाचा किल्ला असलेला लोहगड. लोहगडाचा हा दरवाजा आहे, प्रवेशद्वार. इथे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणचा लागला आहे. लोहगडावरील पहिला दरवाजा आहे हा. अजूनही या किल्ल्याचे दरवाजे कायम आहेत, खिळे लावले इथे. गणेश दरवाजा आहे हा, इथं गणेशची मूर्ती लावली आहे. या गडावर ही तोफ ठेवली आहे, इथे तीन तोफा ठेवलेल्या आहे इथे. इथे तोफ आहे, इथे एक तोफ आहे, तीन आहे अशा. या ठिकाणी बंदर आहेत, यांना कोणी दचकावू नये, नाहीतर ते चावतील. बंद करा. खूप मोठा आहे हा लोहगड, बघण्यासाठी खूप वेळ लागतो, पण वेळेच्या अभावी पूर्ण बघू शकणार नाही. खूप उंचच उंच आहे हा लोहगड. नावच लोहगड आहे, त्यामुळे लोहासारखाच मजबूत आहे खूप. लोहगडावरील हा प्राणी आहे मागड. हा बघा, बंदर इथे जात आहे, लोकसुद्धा पर्यटक आले आहेत इथे. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या खिडकीतून संपूर्ण खालचं दृश्य दिसतंय.
खरंच हा किल्ल्यामध्ये.
आपण समोरचं दृश्य बघूया. इथे हा खाली जाण्याचा अंदरचा भाग आहे पहिल्या दरवाजाच्या साईडला.
ये मेरा लास्ट टाइम था,
लोहगडाचा अतिशय महत्त्वाचा दृश्य आहे हा. यालाच खरं लोहगड म्हणतो आपण. हा बनवलाच त्या पद्धतीचा आहे. अतिशय विहंगम दृश्य. मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा लोहगडचा हा दृश्य आहे खूपच, म्हणूनच याला लोहगडचं नाव दिलं आहे. हा अतिशय मजबूत आणि विस्तीर्ण असा भाग आहे. बघण्यासाठी खूप वेळ लागतो आहे, पण आपण वेळाच्या अभावी हा परिपूर्ण बघणार नाही. जेवढा बघणे होते शक्य तेवढा व्हिडिओ परिपूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. लोहगडाच्या बाहेरील हा प्रदेश आहे, किल्ल्यावरून दिसते आहे. समोरच हा दिसत आहे विसापूरचा गड आहे हा समोरचा. अतिशय सुंदर दरवाजा आहे हा. आपण बघूया आता दुसरा लोहगडावरील दुसरा दरवाजा बघत आहोत आपण. हा जो दिसते हा लोहगडावरील दुसरा दरवाजा आहे. दरवाजाच्या बाजूला हे ठेवण्यात आला आहे. इथे आधीच्या काळात उजेडासाठी ठेवण्यात येत होते बत्ती. हे खूप झगडा करत आहेत इथे बंदर. काय झालं माहीत नाही, यांना खायला भेटलं की नाही. तर आपण नारायण दरवाजा बघणार आहोत आता. नारायण दरवाजा आहे हा लोहगडावरील 2 नंबरचा दरवाजा, नारायण दरवाजा. हा आहे लोहगडावरील दुसऱ्या क्रमांकाचा दरवाजा आहे, नारायण दरवाजा. Thank you. खूप वेळ लागतो वर चढण्यासाठी. लोहगड म्हणजे लोहगडच आहे तो, लोहासारखा मजबूत. आपण लोहगडावरील धान्यकोठी बघणार आहोत. ही जे दिसत आहे हा धान्यकोठार आहे लोहगडावरील. बघा, शिवरायांच्या काळात अशा प्रकारची धान्यकोठी होती. धान्यकोठी ग्रेन, अरे धान्यकोठी आहे ही. आता इथे पाणी भरलं आहे पावसाचा, कुलूप लावला आहे इथे कोणी जाऊ नये म्हणून पाणी असल्यामुळे. पावसाचे दिवस असल्यामुळे पाणी गडावर दिसत आहे पायऱ्यावर. हा जो दिसतो आहे हा लोहगडावरील तिसऱ्या क्रमांकाचा दरवाजा आलेला आहे. बघू शकता हा इथे लिहून आहे हनुमान दरवाजा. हा लोहगडावरील दरवाजा आहे हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजातून प्रवेश केलेला आहे समोर. हनुमान दरवाजानंतर महादरवाजा लागतो लोहगडावर.
कैसे निकालेला देखिए.
हा आहे लोहगडावरील महादरवाजा, चौथ्या क्रमांकाचा दरवाजा आहे हा. इथे नाव दिसतोय, हा महादरवाजा आहे लोहगडावरील, नाव कोरला आहे इथे. हे डिझाईन आहे महादरवाजाची.
महादरवाजाचे अजूनही दरवाजा कायम दिसतो आहे. मोठमोठे लोहाचे खिळे आहे इथे. नावच आहे लोहगड. दरवाजावर खूप मोठमोठे खिळे आहे इथे लोहगडावर. लोहगडावरील फोटो लावले आहे इथे, बॅनर्स. लोहगडाच्या सर्वात उंच भागावर पोचलो मी. या ठिकाणी दिसते आहे. या ठिकाणी तोफा सुद्धा आहेत लोहगडावर, तीन आहेत इथे दिसत आहे.
दाखवा तोफा.
हा महादरवाजा आहे लोहगडावरील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अतिशय महत्त्वाचा किल्ला हा लोहगड किल्ला मानला गेला आहे. जमिनीपासून खूप उंचावर आहे.
सुरतेहून आणलेली.
बहुतांश लोक, पर्यटक या ठिकाणी भेट देतात. खूप वेळ लागतो इथे बघण्यासाठी. वेळेच्या अभावी आपण हा किल्ला परिपूर्ण बघितला नाही.
नाही, बघितलं ना, डोळे झाकून बघितलं.
लोहगडावर पाणी सुद्धा आलेलं आहे. लोहगडावरच्या हनुमान दरवाजावर आम्ही लटकलो आहोत. पाऊस आला आहे. वेळ झाली आहे, 5 वाजले आहे. 5 वाजता हा लोहगड बंद होण्याच्या तयारीत आहे. समोरचा जो गड दिसत आहे हा विसापूर गड आहे. लोहगडावरून दिसतो आहे. लोहगडाच्या हनुमान दरवाजामधून आपण बघत आहोत. अशा प्रकारे आपण लोहगड किल्ला बघितला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? सबस्क्राईब करा चॅनलला. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.